नमस्कार माझ्या महाराष्ट्रातील तमाम रजिस्टर फार्मासिस्ट मित्रांनो, मी अतुल अहिरे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद, तुमच्याशी आज एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. आपण आरोग्यसेवेचा कणा आहोत. डॉक्टर आणि रुग्ण यांच्यामधील एक विश्वासार्ह असा दुवा आहोत. पण आपल्या या भूमिकेची खरी ओळख समाजापर्यंत कशी पोहोचते? बऱ्याचदा हे आपल्याला व्यवसायाच्या एका साध्या पण शक्तिशाली प्रतीकातून दिसून येते आणि ते म्हणजे आपला पांढरा ॲप्रन. हा ॲप्रन केवळ कपड्याचा तुकडा नाही, तो आपल्या व्यावसायिकतेचा, शिस्तीचा आणि अभिमानाचा बिल्ला आहे. जेव्हा आपण ॲप्रन घालतो, तेव्हा आपण लगेच इतरांपेक्षा वेगळे दिसतो. आपली ओळख आपल्या फार्मसीमधील इतर कर्मचाऱ्यांपासून वेगळी ठळक होते. रुग्णांच्या मनात आपल्याविषयी विश्वास निर्माण होतो की हा एक नोंदणीकृत फार्मासिस्ट आहे, योग्य मार्गदर्शन करणारा औषध तज्ज्ञ आहे. ॲप्रन म्हणजे स्वच्छता, सुरक्षितता, व्यवसायाचे प्रतीक. हे आपल्या भूमिकेला प्रतिष्ठा देणारे चिन्ह आहे. व्यवसायाच्या दृष्टीनेही याचे मोठे फायदे आहेत. जेव्हा ग्राहक आपल्याला ॲप्रनमध्ये पाहतात, तेव्हा त्यांना वाटते की हा फक्त औषध विकणारा व्यक्ती नाही, तर एक तज्ज्ञ फार्मासिस्ट आहे. अशा वेळी ते तुमच्यावर जास्त विश्वास ठेवतात, परत परत तुमच्या फार्मसीत येतात, तुमच्या मार्गदर्शनाला महत्त्व देतात. यामुळे आपल्या फार्मसीची प्रतिष्ठा, ग्राहकांची निष्ठा आणि व्यवसाय तिन्ही वाढतात. ॲप्रन घालणारा फार्मासिस्ट ग्राहकांसाठी विश्वासार्ह ब्रँड बनतो. मित्रांनो, आपण फक्त औषधांचे विक्रेते नाहीत, आपण औषध तज्ज्ञ आहोत, रुग्णांचे सल्लागार आहोत, समाजाचे विश्वासू आरोग्यसेवक आहोत. म्हणून मी आपणा सर्वांना आव्हान करतो, औषधाचे वितरण करताना, हॉस्पिटलमध्ये रुग्णांना भेटताना, कोणत्याही व्यावसायिक प्रसंगी नेहमी आपला ॲप्रन घाला. हा छोटासा दिसणारा बदल आपल्या प्रतिमेला उंचावेल, रुग्णांचा विश्वास वाढवेल आणि आपल्या व्यवसायालाही नवीन उंची देईल. आपल्या ॲप्रनमधूनच समाजाला दिसेल की फार्मासिस्ट हा ज्ञान, सेवा आणि विश्वास यांचे प्रतीक आहे. चला तर मग आपण ॲप्रन घालूया आणि आपला अभिमान जगासमोर दाखवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय फार्मासिस्ट.